नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मलप्रवृत्ती जर चिकट होत असेल, एकाच वेळी पूर्ण पोट साफ होत नसेल, तीन ते चार वेळेला टॉयलेटला जावं लागत असेल किंवा पोट साफ होण्यासाठी चहा किंवा कॉफी प्यावी लागत असेल किंवा काहीही खाल्ल्यानंतर लगेचच टॉयलेटला जावं लागत असेल तर त्यासाठी काय कारणं आहेत, त्याच्यावर काय घरगुती उपचार आपण करू शकतो हे जाणून घेणार आहोत. योग्य शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एकाच वेळी पूर्णपणे साफ न होणं हे एकतर constipation होणं किंवा मलप्रवृत्ती चिकट होणं हे दोन्ही कारणांमुळे होऊ शकतं. constipation मध्ये मल हा अतिशय कडक झालेला असतो, त्यामुळे एकाच वेळी पूर्ण पोट साफ होत नाही किंवा पोट साफच होत नाही. परंतु जेव्हा मलप्रवृत्ती चिकट असते त्यावेळेसही पूर्णपणे पोट साफ होत नाही, तीन ते चार वेळेस टॉयलेटला जावं लागतं. तर ही मलप्रवृत्ती चिकट का होते ते आपण जाणून घेऊया. मलप्रवृत्ती चिकट होण्यामागचं मुख्य कारण आहे की तुमच्या शरीरामध्ये आम हा जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आम म्हणजे काय? आम म्हणजे थोडक्यात अन्नाचं पचन व्यवस्थित झालेलं नाहीये आणि ते अर्धवट पचलेलं अन्न म्हणजे आम आहे. आम शरीरामध्ये उत्पन्न का होतो हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. आपला अग्नी हा मंद असताना एकतर तो काही व्याधीमुळे असू शकतो किंवा आपली प्रकृती म्हणजे कफ प्रकृतीचे जे लोक आहेत त्यांचा अग्नी हा मंद असतो किंवा वर्षा ऋतूमध्येही अग्नी हा मंद झालेला असतो. अशा वेळी जेव्हा आपण जड अन्नपदार्थाचे सेवन करतो त्यावेळेस ते अन्नपदार्थ व्यवस्थित पचत नाही, अर्धवट पचतात आणि त्याच्या परिणामस्वरूप शरीरामध्ये आम उत्पन्न होतो. किंवा जर तुम्ही भूक लागलेली नाहीये आणि तरीही जेवण करत आहात किंवा पहिलं अन्न पचलेलं नाहीये तरीही तुम्ही परत अन्नाचं सेवन करत आहात तर अशा वेळेसही शरीरामध्ये आम उत्पन्न होतो. त्याचबरोबर जर तुम्ही विरुद्ध अन्नाचं सेवन करत असाल तर त्यामुळे शरीरामध्ये आम उत्पन्न होतो. तर विरुद्ध आहार काय आहे याच्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. थोडक्यात दूध आणि दुधासोबत मीठ असणारे अन्नपदार्थ किंवा फळासोबत दूध सेवन करणं यासारखे अन्नपदार्थाचं जर तुम्ही वारंवार सेवन करत असाल तर त्यामुळे शरीरामध्ये आम उत्पन्न होतो. मलप्रवृत्ती चिकट होण्यामागचं अजून एक कारण म्हणजे अपानवायूची दृष्टी झालेली असते. तर ही अपानवायू अपानवायू काय आहे तर वायूचे जे पाच प्रकार सांगितले आहेत त्यापैकी अपानवायू हा एक प्रकार आहे. तो नाभीच्या खाली, अपानवायूचं स्थान हे नाभीच्या खाली आहे. मल, मूत्र आणि गॅसेस शरीराच्या बाहेर टाकण्याचं काम हे अपानवायू करत असतो. आपण जर आलेला मलमूत्राचे वेग धारण करून ठेवले तर त्यामुळे अपानवायूची दुष्टी होते किंवा वेग आलेले नसतानाही त्यांचं उत्सर्जन करणे यामुळेही अपानवायूची दुष्टी होते. किंवा ज्या लोकांचं बसून काम आहे, शरीराची हालचाल खूप कमी आहे, अशा लोकांमध्येही अपानवायूची दुष्टी झालेली दिसून येते. काही लोक पोट साफ होण्यासाठी लॅक्झेटिव्ह घेतात किंवा मेडिकलमध्ये मिळणारीही काही आयुर्वेदिक औषध असतात त्यांचं नियमित स्वरूपामध्ये सेवन करतात. परंतु आयुर्वेदिक औषध जरी असेल तरी सुद्धा प्रत्येकाची प्रकृती पाहून कोणत्या कारणामुळे पोट व्यवस्थित साफ होत नाहीये हे जाणून घेऊन ऋतू कोणता आहे हे पाहून त्यानुसार पोट साफ होण्यासाठी औषध दिलं जातं. परंतु आपण जेव्हा मेडिकलमधून घेऊन दीर्घकाळपर्यंत पोट साफ होण्यासाठी औषध घेतो त्याच्या परिणामस्वरूप आतड्यांमध्ये कोरडेपणा जास्त येतो. हा कोरडेपणा जास्त आल्यामुळे आतड्यांची धारण क्षमता कमी होते आणि त्यामुळे मलप्रवृत्तीला एकाच वेळी पूर्णपणे होत नाही किंवा थोडंसं जरी काही खाल्लं तरी मलप्रवृत्तीला जावंसं वाटतं किंवा तीन ते चार वेळा मलप्रवृत्तीला जाण्याची सवय लागते. पोट साफ होत नाहीये म्हणून जोर लावल्यामुळे किंवा कुंथल्यामुळेही अपानवायूची दुष्टी होते. यामुळे काय होतं, अपानवायू दुष्ट होतो, त्यामुळे आतड्यांमध्ये असणाऱ्या मांसपेशींची ताकद कमी होते, तिथे कोरडेपणा येतो, त्यांची धारण क्षमता कमी होते. त्याचबरोबर आतड्यांमध्ये असणारा कफदोष हाही मलप्रवृत्तीसोबत बाहेर खेचला जातो आणि त्यामुळे मलप्रवृत्तीला चिकट होते. जोर केल्यामुळे वातदोष वाढतो आणि त्यामुळे होणारा त्रास हा कमी होण्याऐवजी जास्तच वाढतो. अशी ही सायकल कंटिन्यू चालू राहते. त्यामुळे जर आपल्याला पोट साफ होत नसेल किंवा मलप्रवृत्ती चिकट होत असेल तर आपण टॉयलेटला गेल्यावर जोर लावू नये, त्यामुळे आपला होणारा त्रास हा कमी न होता वाढणारच असतो. आता याच्यावर उपाय काय करता येतील, घरगुती काय ट्रीटमेंट आपण करू शकतो ते आपण जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे निदान परिवर्जन करणे. निदान परिवर्जन म्हणजे ज्या पदार्थांमुळे शरीरातील वात वाढतोय आणि आम उत्पन्न होत आहे अशा पदार्थाचं सेवन करायचं नाही. जे अन्नपदार्थ पचण्यासाठी जड आहेत असे अन्नपदार्थ जसं की दूध आहे, दुधापासून बनवलेले अन्नपदार्थ आहेत, तेलकट अन्नपदार्थ आहेत, गहू आहेत, हे पचनासाठी जड आहे, यांचं सेवन हे रात्रीच्या वेळेस करू नये किंवा रात्रीचं जे जेवण आहे ते लवकर करावं. उत्पन्न झालेल्या आमाचं पचन करण्यासाठी सर्वात चांगली चिकित्सा म्हणजे लंघन चिकित्सा आहे. लंघन चिकित्सा म्हणजे काय, एकतर आपण उपवास करू शकतो. हा उपवास किंवा लंघन कधीपर्यंत करायचा आहे, जोपर्यंत आपल्याला चांगली कडकडून भूक लागत नाहीये तोपर्यंत हा उपवास करायचा आहे. परंतु भूक लागल्यानंतर उपवास तसाच सुरू न ठेवता हलके अन्न पदार्थांचं सेवन करायचं आहे. लंघन करण्यासाठी आपण एकतर पूर्णपणे उपवास करू शकतो किंवा मुदगयुष म्हणजेच मूग डाळीचं सूप किंवा आपण तांदळापासून बनवलेला मंड म्हणजे पेज याचं सेवन आपण करू शकतो. त्यासाठी तांदळापासून मंड कसा तयार करायचा ते सुरुवातीला आपण जाणून घेऊया. पाव कप तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ते स्वच्छ धुतलेल्या तांदळाच्या चौदा पट पाणी घ्यायचं आहे आणि तो तांदूळ शिजवायचा आहे. तांदूळ शिजल्यानंतर वर जे पाणी येतं त्याला मंड असं म्हटलं जातं. याच्यामध्ये आपण सुंठ टाकू शकतो किंवा पिंपळी, सैंधव, जिरे पावडर हे टाकूनही आपण हे मंड सेवन करू शकतो. त्यामुळे दीपन आणि पाचन हे खूप चांगल्या पद्धतीने होतं. त्यामुळे आमाचं पचन होतं, भूक सुधारते, तोंडाची चव चांगली वाढते. त्याचबरोबर आपण मुदगयुषही दीपन पाचन करण्यासाठी सेवन करू शकतो. मुदगयुष बनवण्यासाठी हिरवे मूग हे चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि त्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजवायचं आहे. सकाळी त्याच्यात चौदा पट पाणी आपण त्यामध्ये टाकून त्याला शिजवायचं आहे. मूग जेव्हा चांगले शिजतील तेव्हा त्याला चमच्यानं थोडंसं बारीक करायचं आहे आणि गाळून घेऊन ते युष आपण सेवन करायचं आहे. चवीसाठी तुम्ही त्याच्यामध्ये सैंधव मीठ किंवा सुंठ पावडर, जिरे पावडर टाकून त्याचं सेवन करू शकता. अशा प्रकारचं मुगाचं सूप पिल्यामुळेही शरीरामध्ये उत्पन्न झालेला आम हा कमी होतो आणि दीपन पाचन चांगलं होऊन आपल्याला चांगली भूक लागते, तोंडाची चव वाढते आणि अपानवायूशी संबंधित जर काही आपल्याला त्रास असतील तर तेही कमी होतात. त्याचबरोबर आपण पाणी पिण्यासाठी जे वापरत आहोत त्याच्यामध्येही थोडीशी सुंठ टाकून ते पाणी उकळून थंड करून मग आपण जर पिलं तर त्यामुळेही शरीरामध्ये उत्पन्न झालेला जो आम आहे तो कमी होतो. जास्त प्रमाणामध्ये पाणी पिलं तर त्यामुळेही आपला अग्नी हा मंद होतो. त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये पाणी शक्यतो पिऊ नये. जेव्हा तहान लागेल तेव्हाच तेव्हा थोड्या प्रमाणामध्ये पाणी आपण प्यावं. जर आपण उपवास करत असताना किंवा लंघन करत असताना जास्त प्रमाणामध्ये पाणी पिलं त्यामुळे आपला अग्नी वाढण्याऐवजी अजून कमी होतो आणि आपला त्रास कमी होण्याऐवजी अजून वाढतो. त्यामुळे जर लंघन करत असताना तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पाणी पित असाल तर ते कमी करा आणि सुंठ टाकून उकळून थंड केलेलं जे पाणी आहे ते थोडं थोडं प्रमाणामध्ये गरम असताना त्याचं सेवन करा. पोट साफ होण्यासाठी कोणत्याही प्रकारचं लॅक्झेटिव्ह हे स्वतःच्या मनाने घेऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कोणतेही लॅक्झेटिव्ह तुम्ही घेऊ शकता, तेही दीर्घकाळपर्यंत घेऊ नये. पोट साफ होण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये दोन चमचे तूप टाकून त्याचं सेवन करू शकता किंवा दहा ते पंधरा मनुके रात्री पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी उपाशी पोटी ते खाऊ शकता किंवा त्याचा काढा बनवून तो रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही सेवन करू शकता. यामुळेही पोट व्यवस्थित साफ होतं. अशा प्रकारे निदान परिवर्जन, लंघन आणि दीपन पाचन चिकित्सा करून आपण घरच्या घरी मलप्रवृत्तीच्या जर काही तक्रारी असतील तर त्या ठीक करू शकतो. परंतु हे घरगुती उपाय करूनही जर तुम्हाला आराम मिळत नसेल तर मात्र जवळच्या वैद्यांकडे जाऊन तुम्ही बस्ती ही चिकित्सा घेऊ शकता. बस्ती या पंचकर्म चिकित्सेमुळे मलप्रवृत्तीशी संबंधित सर्व तक्रारी ह्या दूर होतात. अपान वायूची जी दृष्टी झालेली असते ते कमी होते, अपान वायू प्राकृत होतो, त्याची गती प्राकृत होते आणि त्यामुळे मलप्रवृत्ती ही प्राकृत होते. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.